Walking track, multipurpose hall आणि यासारख्या भरपूर अशा युनिक अमेनिटीज. चला तर.
भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिव जन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने राजस्थान जयपूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. राजस्थान जयपूरचे राज्यपाल हरिभाऊ बागडे व मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज जयंती जन्मोत्सव साजरा करण्याचा मानस भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने होणार आहे. याची माहिती आज नाशिक येथे भारतीय क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस चे राष्ट्रीय समन्वयक विलास पांगारकर यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली. बीबीएस न्यूज साठी प्रतिनिधी अमर सोळंके, नाशिक.
छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती पत्रकार परिषद नाशिकमध्ये आमच्या समितीने घेण्यात आली. आमचे भारत क्रांती मिशन असं नाव देणारे विजयभाऊ काकडे पाटील, परमेश्वर नरवाडे पाटील, आमचे छावाचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाऊ चव्हाण, अशोक खानापुरे, आमची सर्व टीम आज इथं नाशिकमध्ये आलेली आहेत. आणि जे जयपूर इथं राष्ट्रीय शिवजयंती शिवजन्म उत्सव साजरा होणार आहे त्याचं रूपरेषा आज आमची बैठक होऊन आपल्यासमोर सादर केलेली आहेत. तर सोळा तारखेला आपण दहा वाजता पाथर्डी फाटा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून रथ आपला जयपूर या ठिकाणी निघणार आहेत. तर आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्या शिवप्रेमींना एवढंच आव्हान करू का ह्या जो छत्रपतींचा रथ आपला तेरा फुटाचा जो टॅच्यू आहे तो रथ आपला जयपूरला जाणार आहे. आपण सगळ्या शिवप्रेमींनी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर असणाऱ्या सर्वांना सांगायचं आहे का आपण जिथं असाल तिथं छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी एकोणावीस तारखेला प्रत्येक राज्यात असेल, राज्याच्या बाहेर असेल, आपण महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या शिवप्रेमींनी एकत्र होऊन छत्रपतींना अभिवादन करावं आणि जन्मोत्सव मोठ्या दिमाखात आपण साजरा करावं. आणि आम्ही राष्ट्रीय शिवजयंती ही साजरी करतो, ही सुद्धा एक मोठी कल्पना आहे का आपला इतिहास महाराष्ट्रभर तर आपण बघतोच, पण आपल्याला देशभर हा भारतभर इतिहास बघायचा आहे. छत्रपतींचं काम, छत्रपतींचे विचार राजकारणाला जागं करण्यासाठी हा प्रयत्न आहेत आणि राष्ट्रीय शिवजयंती प्रत्येक राज्यात व्हावा ही कल्पना आमच्या सगळ्यांची आहेत. आपले आमचे मार्गदर्शक विजयभाऊ काकडे पाटील हे आपल्याशी संवाद साधणार आहेत आणि
नाशिकहून हा शिवरथ निघू निघणार असून हा बाराशे किलोमीटरचा प्रवास आहे. प्रत्येक जिल्ह्यातून सर्व शिवप्रेमी यात सहभागी होणार आहेत. एकोणीस तारखेला सकाळी हा राजभवनावर माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री या पुतळ्याचं पूजन करून आपली शोभायात्रा निघणार आहे आणि मुख्य कार्यक्रम बिर्ला हाऊसमध्ये होणार आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राज्यपाल राजस्थान सरकार हरिभाऊ बागडे राहणार असून त्या कार्यक्रमाचे उद्घाटक भजनलाल शर्मा मुख्यमंत्री राजस्थान राहणार असून आणि विशेष करून आम्ही काही उद्देश ठेवून राजस्थानमध्ये जयंती साजरी करत आहोत. जसं पुरंदरचा तहाची एक सत्यप्रत राजस्थानच्या पुरातत्व विभागात पडलेली आहे त्या तेवीस किल्ल्याची, तर त्या तेवीस किल्ल्याची एक प्रत आपल्याला शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला केंद्र सरकारने मान्यता द्यावी, मराठा टुरिझम केंद्र सरकारने साजरा करावा असे मुख्य उद्देश ठेवून आपण बाहेर राज्यात जयंती करत आहोत. पुढील माहिती आमचे काकडे.
न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?